या स्टुडिओमध्ये 450च्या वरती प्रोजेक्ट झाले.
कोण बोलणारच नाही की हे सेट आहेत सर्व. प्रेम रतन धन पायोची शूटिंग झालेली, एकदम कोरीव काम केलेलं आहे. लोकेशन खूप आहेत बघण्यासारखे. सप्तमंजिलच्या आपण आता खाली उभे आहेत.
जे खास लोकांसाठी होतं.
सगळे रेप्लिका सेट जसे की हा बघ केवढूच आहे.
हा,
सिल्वर जुबली किंवा सुपरहिट झालेले सिनेमांचे.
बॅक साईडला पूर्ण ओपन असतो, बघण्यासाठी फिरण्यासाठी अफलातून आहे.
मस्त, हा छान आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. प्रभादेवीपासून 2.5 तासाचा प्रवास करत आता आपण पोहोचलो आहोत कर्जतला. कर्जतच्या चौक फाट्याजवळ आता आपण उभे आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफर करणार आहोत ND स्टुडिओची, म्हणजेच नितीन चंद्रकांत देसाई यांच्या स्टुडिओची. म्हणजे त्या स्टुडिओमध्ये मूवी आणि सिरियल यांचे सर्व शूट होतात. या ठिकाणी इनडोअर आणि आउटडोअर दोन्ही प्रकारचे शूट होतात. हा जो ND studio जो माझ्या बरोबर मागच्या बाजूला तो 52 एकरमध्ये पसरलेला आहे, म्हणजे एवढा मोठा आहे या ठिकाणी. आणि इथे आपण आज बघणार आहोत की आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते, कारण की कसं नक्कीच उत्सुकता असते की पडद्यामागच्या गोष्टी या कशा असतील आणि कशा आपल्याला ते बघता येतात ते. यापूर्वी मी फिल्म सिटी बघितली होती, म्हणजे फिल्म सिटीच्या टूरमधनं आपण गेलो होतो. पण फिल्म सिटी आणि ह्याच्यामधला फरक असा की फिल्म सिटीमध्ये सेट उभारल्याच्या नंतर ते काळाच्या नंतर, म्हणजे फिल्मचं काम झाल्याच्या नंतर ते तोडून टाकतात. म्हणजे ते कसं काम करण्याचं ठिकाण आहे हे.
इथे रेंट वरती असतात ना जागा.
हा, तिकडे रेंटवरती असतात. ND studio इकडे कसं आहे, तिकडे सेट जे केलेले आहेत ना ते सेट अजूनही तसेच आहेत. इथे एक विशिष्ट अशी टूर असते ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व बघता येईल. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे कर्जत स्टेशन. कर्जत स्टेशन पासून इथे येण्यासाठी एक म्हणजे ST बस आहे जी 10 रुपये घेते चौक फाट्याला यायला, आणि शेअरिंग रिक्षा आहे ती 30 रुपये घेते शेअरिंगने.
टॅक्सी टॅक्सी
हा, शेअरिंग टॅक्सी. त्या दोन्ही ऑप्शनने तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत या ND स्टुडिओचा टायमिंग असतो. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय.
सुरुवात.
तर हे बघा, आता आपण या ND स्टुडिओच्या गेटवरती पोहोचलेलो आहे. इथे बघा बाहेर सर्व, इथे सलमान खान आहे, इथे आमिर खान आहे, इथे शाहरुख खान आहे आणि तिकडे अमिताभ बच्चन आहे. हे बाहेर आहे, इथे हा चौक फाटा आहे आणि आता आपण इथे स्टुडिओमध्ये चाललोय.
इथे सध्या सगळी रस्त्यांची कामं चालू आहेत, तर 15 मिनिटाच्या ह्याला आम्हाला अर्धा तास लागला यायला इकडे.
हा, आणि अशा रस्त्यांमुळे कंटाळा पण आला. <laughs> हे बघा, इथे आतमध्ये आल्या आल्या त्या बाजूला तिकडे पार्किंग आहे. इथून हा आतमध्ये जाण्यासाठी गेट आहे, त्या तिकडे नियंत्रण कक्ष आहे आणि इथे हे सर्व हत्ती वगैरे सर्व लाईनीमध्ये लावलेले आहेत. मोठे मोठे हत्ती आहेत, एकदम भारी वाटत आहेत ते. आणि इथे बॉक्स ऑफिस म्हणून आहे ज्या ठिकाणी आपल्याला आता तिकीट काढायचे आहे.
You are senior citizen.
त्या ठिकाणी बुकिंग काउंटर आहे, इथे धनश्री तिकीट काढते. आता आपण इथे तुम्हाला दाखवायचं म्हणजे बघा, या टूरमध्ये आपल्याला एवढ्या सर्व गोष्टी आणि त्या गोष्टी या बघता येणार आहे. बघूयात.
हे बघा, आपण ही तिकीट काढलेली आहे. ND studio पर पर्सन 500 रुपये तिकीट आहे आणि इथून हा आपला एंट्रन्स आहे. इथे आपल्यासोबत हा विशाल दादा आहे आणि विशाल दादा आपल्याला ND स्टुडिओची माहिती थोडक्यात सांगणार आहे. सांग दादा.
सगळ्यात अगोदर सर्वांना नमस्कार. मी विशाल रोकडे आपलं सर्वांचं मनापासून या ND स्टुडिओमध्ये स्वागत करतो.
हां.
ॲज अ film studio आदरणीय नितीन चंद्रकांत देसाई सर, त्यांचा हा studio ज्याची सुरुवात त्यांनी 2005ला केलेली. जो पहिला सिनेमा इथला आहे तो मंगल पांडे, आदरणीय ॲज आर्ट डिरेक्टर, त्यांनी त्याच्यामध्ये संपूर्ण प्रोजेक्ट म्हणून काम केलं होतं.
अच्छा,
तेव्हापासून आत्तापर्यंत या स्टुडिओमध्ये 450च्या वरती प्रोजेक्ट झालेले आहेत.
मस्त.
मग तुमची फिल्म असेल, सिरियल असेल, ॲड फिल्म असेल, शूटिंग रिलेटेड काही असो, अगदी एक दिवसापासून एक वर्षापर्यंत सगळंच.
सिरियल.
तर आपण रिसेंटली जर बघितलं तर Radhe, Saaho, Sooryavanshi, Panipat, Bhima Koregaon, Nagmati, Heropanti 2, Godfather, Selfie, Kisi Ka Bhai Kisi Ki Jaan, Badass Ravikumar, Himesh Reshammiya sir, the Virgin Tree Sanjay Dutt sir, Marathi cinema Ravrambha.
ओके.
आत्ता आपल्याकडे काही अनरिलीज प्रोजेक्ट आहेत. त्यातलं पहिलं जॅकलिन फर्नांडिस यांचा अल्बम सॉन्ग, मान अपमान सुबोध भावे सरांचा सिनेमा, शूरवीर मुरारबाजी देशपांडे सर यांच्यावर आधारित नवीन सिनेमा येतोय, ज्यामध्ये हरीश दुधाणे म्हणून ॲज अ ॲक्टर आहेत, ज्यांच्यासोबत मी सुद्धा काम केलेलं
ओके.
अच्छा.
आहे.
अरे मस्त.
<chuckles>
माझे काही थोडक्यात प्रश्न आहेत.
नक्कीच.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आता ॲडल्टचे 500 रुपये आहे, तर चिल्ड्रनचे काही त्याचं?
हो, 12 वर्षाच्या खाली आपण 300 रुपये घेतो आणि 5 वर्षापासून खाली असेल चाइल्ड तर त्याचा आपण फ्री ऑफ कॉस्ट घेतो.
ओके. ओके.
ऑल्सो आपण 300 rupees senior citizen 65 above जर कोणी असतील तर त्यांचं घेतो.
मस्त.
पण त्याच्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड किंवा आपले बर्थडेट वगैरे असेल तो ID proof लागतो, कारण काही लोक थोडंसं फसवतात आम्हाला,
ओ. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs>
त्याच्यामुळे चेकआउट करणं हे आमचं काम असतं त्या ठिकाणी.
नाही, बरोबर आहे, तेवढं आपलं कामच आहे ते. पण असं फिरण्यासाठी आम्हाला पायी प्रवासच करायचा आहे ना?
हां, एक्झॅक्टली. आमच्या स्टुडिओच्या कामानिमित्त काही गाडी फिरत असेल, मिळाली तर विचारून बसू शकता. अदरवाईज माझं सजेशन असं असतं की आपण पायी फिरावं, कारण आपल्याला प्रत्येक सेटवरती जाता येतं,
ओके.
हां.
बघता येतं प्रॉपरली काय काय आहे. आणि इव्हन मोस्टली आपण फोटोज काढण्यासाठी येतो किंवा रील्स
हो.
हां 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 हां.
बनवण्यासाठी येतो, तर ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी छानपैकी करता येतात. ते बेटर असतं मला वाटतं.
ओके, ठीक आहे.
आणि इथे पार्किंग वगैरे अवेलेबल आहे?
हा, पार्किंग लॉट अवेलेबल आहे आपल्याला बऱ्यापैकी. ॲट अ टाईम आपल्याकडे कमीत कमी 100 एक गाडी उभी राहू शकते, इतकं मोठं पार्किंग लॉट आहे.
वा. ओके.
इव्हन काही प्रॉब्लेम आला तर बाहेरच्या साईडला सुद्धा आपलं नाही, पार्किंग आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट आहे.
मग त्याचे चार्जेस आहेत का काय? फ्री?
ओके, thank you. खूप छान माहिती दिलात.
धन्यवाद सर.
आणि इथून हा रस्ता, ही वॉल म्हणजे पूर्ण मूवीबद्दल पेंट केला आहे.
एक्झॅक्टली, याला पोस्टर वॉल असं म्हटलं जातं. जी भारतीय सिनेमासृष्टीची जी हिस्ट्री आहे तिला प्रेझेंट केली जाते अगदी विदिन शॉर्टमध्ये.
हां. ओके.
फॉर एक्झाम्पल इथे बघितलं तर पहिलं स्केच आहे एक ब्लॅक अँड व्हाईट चित्रपटाचं.
हां,
तो आपला भारतीय सिनेमासृष्टीतला पहिला चित्रपट, ज्याचं नाव आहे राजा हरिश्चंद्र.
बरोबर.
आदरणीय दादासाहेब फाळके यांनी चित्रपट तो निर्माण केला होता आणि इथे जवळ स्टेशन असलेलं जे वांगणी गाव आहे त्या ठिकाणी तो चित्रपट शूट करण्यात आलेला आहे बऱ्यापैकी.
हां. शनिवार 3 मे 1913.
ते गाणं आहे ना झी टॉकीजचं होतं, माझं आवडतं गाणं ते.
करेक्ट. तर त्यावेळेस ते केला होता.
हा
आणि त्याच्यासाठी स्पेशली जर बघितलं तर दादासाहेब फाळकेंनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून तो सिनेमा बनवण्यासाठी जी काही लागणारी सामग्री आहे ती बाहेर देशातून विकत आणली होती आणि तो सिनेमा चित्रपट शूट केला गेला होता.
हा
आणि इम्पॉर्टंट, इथे जेवढे काही पोस्टर्स आहेत ते सिल्वर जुबली किंवा सुपरहिट झालेले सिनेमांचेच पोस्टर्स आहेत.
अच्छा.
सगळ्यात जास्त सुपरहिट सिनेमे देणारे त्या काळचे आपले राजेश खन्नाजी.
ओ हा, मेरे सपनों की रानी.
की राणी कब, असे जवळपास मला वाटतं I think silver jubilee किंवा सुपरहिट सिनेमे 15 सलग देणारे एकमेव माणूस होता इथं त्यावेळेचे.
अच्छा, मस्त. अजून एक गोष्ट की आतमध्ये गाईड असू शकतात ना?
हो, संडे सॅटर्डे आले तर आपल्याला 3 ते 4 ठिकाणी आपल्याला गाईड्स असतात जे आपल्याला थोडक्यात ब्रीफ देतात त्या लोकेशनबद्दल आणि माहिती सांगतात एक्झॅक्टली काय काय शूट झाले तिथे बेसिकली.
ओके, ठीक आहे, चालेल.
हे बघ, आता आपले थोडेसे ओळखी ओळखीचे आले.
हा, आता आपलेवाले सुरू झालेले आहेत. तेजाब, दिलवाले, फूल और काटे, हम, दबंग, जोधा अकबर.
मैंने प्यार किया, ॲक्शन रिप्ले.
आता हे बघा लगान, लगान माझा आवडता पिक्चर. इथे आता आपण आलो आहे त्या ठिकाणी साईडला बिल्डिंग वगैरे असे महल वगैरे दिसत आहेत, जे कसे म्हणजे कॉलेज बिल्डिंग वगैरे ज्या ठिकाणी उपयोगाला येतात. या सेटवरनं मी फिल्म सिटीमध्ये गोरेगावला जेव्हा गेलो होतो तेव्हा एवढं तरी ओळखलं होतं की पुढे फक्त हे पत्रे असतात, बॅक साईडला पूर्ण ओपन असतो. ते बघा त्या खाचेमधून आपल्याला दिसते आहे की मागे काहीच नाही ते. अशा प्रकारचं फक्त बाहेरच्या साईडला असते. आणि हेच आपण आता पुढे आपल्याला बघूया अजून आपल्याला काय काय बघायला मिळते. बघा, the chartered bank म्हणजे ही कुठली तरी बँकची वगैरे जागा असते, त्या ठिकाणी हे सर्व शूट म्हणजे या ठिकाणी शूट होते. हे बघा इथे जिना वगैरे आणि खालच्या साईडला बँक आहे. इथे बघा थ्री इडियटचे सर्व ते सीट ठेवलेले आहेत. हे बघा अशा प्रकारचं आतमध्ये आहे, म्हणजे बाहेरून जरी बँक असली तरी आतमध्ये आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टी या ठिकाणी शूट करू शकतो.
म्हणजे जेव्हा तेव्हा ते मग ते रेडी करतात जे काय असेल.
हा, जो लोकेशन जेव्हा जो पिक्चर असेल त्या रिलेटेड जी गोष्ट असेल त्याप्रमाणे हे रेडी करता येईल. चला,
तसं हे टाइम स्क्वेअर आहे, सगळे रेप्लिका सेट. जसं की ज्याच्या खाली आपण उभे आहोत ते दिल्लीचं कॅनॉट प्लेस आहे. समोर VT station आहे. हे मधलं फ्लोरा फाउंटन आहे. परत ते रेट्रो कॅफे आहे, संजू मूवीसाठी स्पेशली बनवलेलं.
कोणत्यावाला?
संजू मूवीसाठी.
संजू.
ओके,
मैं बढिया तू बढिया सॉन्ग.
अच्छा,
रिसेंटली या लोकेशनवर राधे, साहो, सूर्यवंशी, गॉडफादर या मूवीजचं पण शूट झालं आहे. तर तुम्हाला इथून सरळ जायचं आहे. समोर डोर आहे ना, त्याच्या पुढे अजून एक डोर आहे, तो पण क्रॉस करा. जोधा अकबरचं सेट येईल, त्याच्या मागे शीश महल आहे.
हा.
शीश महलच्या लेफ्ट साईडला शनिवार वाडा आहे.
हा.
पुढे सांगणारं कोणच नाही आहे, तुम्हाला स्वतःहून फिरायचं आहे.
ओके
अच्छा, मग तिथे लिहिलेलं वगैरे काय आहे का नाही?
सेक्युरिटी काही नाही, सेल्फ टूर आहे, स्वतःहून तुम्हाला गेस करायचं आहे. ठीक आहे.
ओके.
सेक्युरिटी गार्ड्स असतात, कन्फ्यूज झालं स्वतःहून त्यांना विचारा पुढे कसं जायचं ते सांगतील.
या ठिकाणी सर्व बग्गी ठेवलेले आहेत आणि ते म्हणाल्याप्रमाणे की इथे सर्व रेप्लिका आहेत. फॉर एक्झाम्पल हे बघा, इथे बार्बर शॉप आहे म्हणजे सलून आहे, तिकडे पत्त्यांचा वगैरे सगळ्या ठिकाणी रेप्लिका ठेवलेल्या आहेत, म्हणजे काही शूट असेल त्याप्रमाणे ते इकडे यूज करता येईल. हे बघा जुन्या काळातली बग्गी. आणि हे बघा हे जे बग्गी ठेवलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला बसता पण येते. कसं वाटतं आतमध्ये फील तुला?
महाराणी.
महाराणी. <laughs> आता आपण जातोय पुढे आणि त्याच्यानंतर आपल्याला जोधा अकबरचा सेट दिसणार. आता आपण जुन्या काळातली जी ट्रेन होती रेल्वे, तू काय तिकडे चढतेस? काय चालक नाहीस तू?
चला म्हणजे चला.
हे बघा, आणि हे मागे असे डब्बे. एकंदरीत मस्त वाटते मला आतापर्यंत. आणि समोर तिथे चर्च आहे. चर्च म्हणजे खरं चर्च नाही, तिकडे शूटिंगसाठी चर्च आहे तो. आता आपण आतमध्ये आलो आहोत, तो इथे आपल्याला खूप मोठा सेट दिसतोय जोधा अकबर मूवीचा. <coughs> जोधा अकबर मूवी खूप लांबपर्यंत सेट आहे जोधा अकबर मूवीचा. आणि इथे बघा गेटवे ऑफ इंडिया. हे असे छोटे छोटे असतात, म्हणजे कसं ते शूटिंगच्या वेळेला ते बरोबर फुटेजमधनं ते मोठे दाखवतात, पण मस्त केलेलं आहे एकंदरीत. गेटवे ऑफ इंडिया एकदम सेम वाटतोय. आणि भाई जोधा अकबरचा जो सेट आहे ना भाई, लाजवाब वाटतोय. तर चला आपण इथे आता आतमध्ये एंटर करतोय जोधा अकबरच्या सेटच्या आतमध्ये. वाव, अरे कोण बोलेल हा सेट आहे. तेव्हा आतमध्ये पब्लिक बघ किती आहे, भरपूर पब्लिक आहे का. आणि मस्त वाटतो का, एक नंबर केलाय. असं वाटत पण नाही की तो सेट आहे, पुन्हा पुन्हा तेच बोलतोय. भारी यार, खूप आवडला. आणि आतमध्ये ते लोकेशन खूप आहेत बघण्यासारखे आणि तेच आता आपण बघणार आहोत.
ते दिवाने खास आहे आणि त्या साईडला लाल किल्ला आहे.
ओके, हा मूवी हा जोधा अकबरचाच आहे, म्हणजे या ठिकाणी अकबर बसायचे तो वाला जागा ही.
हा जुना
ओके, आणि तिकडे काय म्हणालात तुम्ही?
दिवाने खास.
ओके, मग ते जोधा अकबर मधलाच पार्ट आहे तो.
हो, दिवाने खास म्हणजे खास लोकांसाठी होतं ते.
अच्छा,
दिवाने आम म्हणजे आम जनतेसाठी, म्हणजे जे गावकरी लोक आहेत ना त्यांच्यासाठी दिवाने आम.
ओ
दिवाने खास म्हणजे आपल्या आता भाषेत बोलायचं झालं तर मंत्री वगैरे वगैरे त्यांच्यासाठी ते VIP.
हा बरोबर. हा हा, म्हणजे ही पूर्ण,
VIP आताची बोलायची भाषा तर VIP.
हा पूर्ण जो सेट आहे लांबपर्यंत दिसतोय तो फक्त जोधा अकबरचा आहे.
हो, तो जोधा अकबरच्या मूवीसाठी खास बनवण्यात आला होता असे.
ओके, आणि नंतर तो सिरियलसाठी पण लागू झाला तो.
हो, 2004 ते 5.
ओके, आणि ह्याच्या मागे जे आहे, जे उंच ते तिकडे दिसतं ते पानिपतमध्ये वापरलं.
हो, आता तुम्हाला इकडनं सरळ जाऊन राईट घ्यायचं आहे. पुढे शीश महल आहे. प्रेमरतन धनपाय जी मूवी होती त्यामध्ये जो काचेचा महल दाखवलेला तो तुम्हाला तिथे पाहायला भेटणार आहे.
इथून इथून जायचंय का इकडनं?
इकडनं सरळ जाऊन राईट, त्या बाजूला शनिवार वाडा आहे. जी पानिपतची मूवी आहे त्यासाठी तो खास सेट बनवण्यात आला होता आणि त्याच्या बाजूला ते सप्तमंजिला आहे. हवाई महल पण त्याला म्हणतात.
सप्तमंजिल, सप्तमंजिल पण पानिपतमध्ये दाखवलेली ना?
हो, पानवे शनिवार वाडा आहे ना, त्याच्या बाजूचाच तो एक भाग आहे.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Welcome.
चला आपण आधी हे फिरूया, त्याच्यानंतर आपण बॅक साईडला जाऊया.
जनता हाजीर हो.
तर हे बघा, आता ही जोधा अकबरचा सेट आहे. हा इथे सेट पूर्ण दिसतोय जे आपल्याला समोर दिसते, पण वरती बघा पूर्ण पत्रे वगैरे आहेत, त्याच्यामुळे हे फक्त आपल्याला दिसते, जे दाखवणार तेच आपल्याला या ठिकाणी दिसते. समोर बघा तिकडे अकबरची जागा, या ठिकाणी अकबर बसायचे आणि ते म्हणाले प्रमाणे इथे आम आदमी आणि त्या साईडला तिथे खास आदमी. दादा तुम्ही कुठून आले? पुण्यामधून. कसं वाटलं ND studio? आवडलं? <laughs> ठीक आहे. तुम्ही काय टीचर वगैरे आहात का?
अच्छा, मग ND स्टुडिओला तुम्ही पहिल्यांदा आलात? आवडलं का?
एकदम छान.
हा, ठीक आहे, Thank you.
छान आहे एकदम.
या ठिकाणी राजहंस, हत्ती वगैरे सर्व आहे आणि तिकडे पुण्यावरनं एक ट्रिप पण आलेली आहे. वाव, एक नंबर काम केलंय ना ग. सेट म्हणजे पण असे,
असं वाटतच नाही असं, म्हणजे हे आहे प्रॉपर आहे.
हा कोण बोलणारच नाही की हे सेट आहेत सर्व. भारी.
इकडे ऊन आहे जास्त, पण एवढं ते टोचत नाही असं एवढं
वारा आहे ना, वारा आहे म्हणून वाटत नाही.
आहे. दिवाणी खास, म्हणजे खास लोकांसाठी, VIP लोकांसाठी.
हा, खास लोकांसाठी म्हणूनच ते एवढा थोडासा खास टाईप केलाय ना, असं पॉश असा टाईप.
हा व्हाईट आहे.
हा, मस्त वाटतं. आणि इथे पण बघा वरती मग कसे दाखवले ते वरती पत्र्याची शेड आहे आणि खाली हे सर्व असे. हे काय तिकडे ट्रेन जाते.
ट्रेन जाते का?
हा, हे बघा ND स्टुडिओच्या बाजूनेच इथे रेल्वेची पटरी आहे आणि तिथून त्या ह्याच्यामधून बघा आपल्याला ट्रेन पण दिसते. इथे महाराणीची पालखी पण आहे. कसं वाटलं?
छान आहे.
नाही, जेव्हा लोक उचलत असेल ना तेव्हा ती फील असेल. पण काय उचलू का मी हनुमान आहे?
उचलतो उचलतो.
हे बघा इथे मस्तपैकी पालखी केलेली आहे.
छान आहे.
हा, बांधकाम बघा एकदम हे आहे, वेल्डिंग बिल्डिंग केलेली आहे मस्त. हे बघा या ठिकाणी खूप भली मोठी अशी तोफ ठेवलेली आहे, म्हणजे जोधा अकबरचा सेटवरती असल्यामुळे या तोफा वगैरे या ठिकाणी आहे.
अहो केवढूच आहे.
हा बघा, हा आहे तो शीशमहल आहे. आणि तुला माहिती आहे काय, या शीशमहलची शूट ही पिक्चरमध्ये त्या धबधब्याच्या मध्ये आहे.
पाण्याच्या
आणि हे बघा हा इथे जमिनीवरती आहे. म्हणून मी कधी पण फिल्म सिटीमध्ये बोलत असतो, दिसते तसे नसते. आता बघूया आपण शीशमहल आतमधून कसा वाटतोय ते.
झाला, संपला वाटतं. नाही, आहे आहे आहे.
हा बघा आता आपण शीश महलमध्ये आलेलो आहे.
सिम.
हा हे बघा आता आपण शीश महलमध्ये एंट्री करतोय इथे आतमध्ये. ओ वाव भाई, जबरदस्त, जाम आवडला. हे बघा या ठिकाणी, हा पूर्ण काचेचं ना, या ठिकाणी सलमान खानचं पिक्चर प्रेम रतन धन पायोची शूटिंग झालेली आणि हाच तो शीश महल आहे. वरती झुंबर उंबर एक नंबर वाटतोय आणि हा सेट जबरदस्त वाटतोय. तुला माहिती आहे हा डेकोरेशन आहे ना, एक वर्ष नितीन चंद्रकांत देसाई यांनी लालबागच्या राजाला केलेला शीश महल. आणि
आणि त्यांचं लास्ट डेकोरेशन पण आता
हा जो महाराजांवरती होता छत्रपती शिवाजी महाराज, तर इथे बघ ते त्यांची माहिती आहे, ते त्यांचा मोठा भाऊ प्रेमरतनमध्ये ते पालखी पाळणा वगैरे इथे हलवत असतो ते या ठिकाणी. मस्त अरे शीशमहल बाहेरून कसा वाटला? तर हे बघा आपण या गेटने आलो होतो, शीशमहल बघितला आणि आता आपण पुन्हा एकदा बाहेर चाललोय.
आता बोलली पण तुला, ते काचेवरती हे होतात ते बघ इथे आहे आरशावरती असं हे होतं ना.
हा रिफ्लेक्शन पडून ते आपटतात ते. हा हे बघा इथे आहे ते, पण ते कसं इथे एंट्री नाही, बंद केलेलं आहे सध्या तरी. चल तर मित्रांनो, आता आपण प्रेमरतनच्या सेटमधून बाहेर आलेलो आहे. आता ऊन मला खूप वाटायला लागलं आहे, दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आहेत आणि प्रेमरतनमधनं बाहेर आलो आणि मी डायरेक्ट पोचलो आहोत पुण्याला.
हो. 12:30.
पुण्याला म्हणजे मी आता पोचलोय शनिवार वाड्याच्या सेटवरती, जो पानिपत या मूवीमध्ये वापरला होता. हा बघा, ही इथे आहे ती सात मंजिल. सात मंजिल म्हणजे पानिपतमध्ये जो मूवी जो शूट झालेला आहे तो हे बघा या ठिकाणी शूट झाला होता. इकडे शनिवार वाडा आहे आणि इकडे सात मंजिल आहे. म्हणजे कसं, जेव्हा ह्याची शूट असेल तेव्हा ते इथे करायचे आणि शनिवार वाडा जेव्हा दाखवायचे तेव्हा इथे करायचे. त्याच्यामुळे ते लोकेशनवरती डिपेंड असते की कुठून आपण काय करतोय ते. आणि या ठिकाणी बघा आपले गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा मोरया. हा ते बघा, कोणीही सप्तमंजिलवरती चढू नये, कारण की हे बघा या ठिकाणी हे बघा पूर्ण लोखंडाचं सर्व बांधकाम केलेलं आहे.
सप्तमंजिल
कशी वाटली सप्तमंजिल?
छान आहे.
मस्त ना? हे बघा सप्तमंजिलच्या आपण आता खाली उभे आहेत, जे पानिपतमध्ये शूट झालेली आहे.
हा.
आणि आता आम्ही पानिपतच्या मूवीच्या सेटवरती आलेलो आहे आणि आम्हाला पाण्याची गरज पण लागलेली आहे. तुम्ही जर इथे आलात तर पाणी सोबत घेऊन या, कारण आतमध्ये मला अजूनपर्यंत तरी काही दिसलेलं नाही आहे. गरमी खूप असते, ओपन एरिया आहे, तर तुम्ही पाणी वगैरे खाणं वगैरे सगळं तुम्ही इथे या ठिकाणी कॅरी करू शकतात. फक्त आलात तर आपल्यामुळे जे आपण आणलं आहे त्याच्यामुळे इथे कचरा होणार नाही, याची तुम्ही नक्की काळजी घ्या. आता थोडंसं आम्ही दमलो आहे जरा, इथे सप्तमंजिलच्या खाली थांबलो आहे सावलीमध्ये, थोडं थांबतो, विश्रांती करतो आणि मग पुढे कंटिन्यू करतो. हे बघा आता आपण आहोत ना ते शनिवारवाडा, शनिवारवाड्याच्या एंट्रन्सजवळ. शनिवारवाड्याचा गेट बघ एकदम सेम वाटतोय ना. आणि इथून आपण आतमध्ये एंटर करून या शनिवारवाड्यामध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजे कसं या गेटमधून आतमध्ये आले म्हणजे पानिपतची मूवी या ठिकाणी शूटिंग झाली होती ना. समोर आहे तो शनिवारवाड्याच्या आतला भाग आहे. खूप सुंदर असा महल आहे आणि असा महल तुला माहिती आहे आजच्या दिवसामध्ये तू बघायला पण भेटत नाही, कारण की कसं तो जाळला होता ना, तो जाळला होता, त्याच्यामुळे शनिवारवाडा आपल्याला बघायला मिळत नाही.
हा. चालेल.
आणि तोच आपण या व्हिडिओमध्ये एकदम प्रॉपर सेटमध्ये बघणार आहे.
गेट पण बघ ना.
दरवाजाचं काम बघा, एकदम कोरीव काम केलेलं आहे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ थांबलेली नाही आहे, टेन्शन घेऊ नका. असं झालं आहे की ND studio फिरण्यासाठी आलो, ND स्टुडिओमध्ये एवढे सेट बघण्यासारखे आहेत, तर म्हटलं की ही व्हिडिओ आपण इथे थांबवून दुसरी व्हिडिओ कंटिन्यू करूया.
कारण एका व्हिडिओत सर्व कॅप्चर होण्यासारखं नाही.
एकाच व्हिडिओमध्ये सर्व कॅप्चर होण्यासारखं नाही, म्हणून म्हटलं की ही व्हिडिओ पार्टमध्ये कव्हर करूया. आत्तापर्यंत आपण काय काय बघितला? जोधा अकबरचा सेट बघितला, प्रेमरतनचा सेट बघितला, शीश महल भाई हा एकदम भारी.
हा. शीश महाल एक नंबर आहे, एक नंबर.
तो बाहेरून असं वाटलं की बापरे काय शीश महल, पण आतमध्ये काय होता.
हा.
आणि शनिवारवाड्यामध्ये आपण आता एंट्री केली. आता आपण जाणार आहोत शनिवारवाड्याच्या आतमध्ये आणि ते बाहेरूनच मला एकदम जबरदस्त वाटते. त्या आतमध्ये गेल्यावर बघूया काय आहे ते, ते आपल्याला तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये बघता येईल. ह्याच्यानंतर आपण पुढे अजून कुठले कुठले मूवीचे सेट आहेत, म्हणजे ते रॉयल पॅलेस वगैरे जो प्रेमरतनमध्ये आपण बघितलेला बाहेरून जो जबरदस्त वाटत होता तो वगैरे आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. आणि अजून भरपूर सेट आहे ते तुम्हाला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करेन. गरमी खूप आहे, पण ऑप्शन पण नाही, आपण एवढं लांब आलं म्हटल्यावरती दाखवणं आपलं काम आहे. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे वेळ, किंमत, कधी चालू असते, टायमिंग काय वगैरे, आतमध्ये काय काय बघायला मिळते, कसं यायचं, सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या. अजून एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मी आतापर्यंत फिल्म सिटी बघितली होती गोरेगाव, पण गोरेगावच्या तुलनेमध्ये हा ND studio आहे ना, बघण्यासाठी फिरण्यासाठी अफलातून आहे, अफलातून.
हा, मस्त. हा, छान आहे.
म्हणजे मी हे नाही बोलत की फिल्म सिटी गोरेगावची वाईट आहे, तिकडे कसं ते रेंटनी काम दिलं जाते, तिकडे काम केलं जाते,
हा, त्यामुळे तेवढं तिथे बघायला भेटत पण नाही जास्त.
काम करण्याची जागा आहे तिकडे. उदाहरणार्थ एखादा सेट बांधला गेला तर तो एका पिरियडच्या नंतर, मूवी झाल्याच्या नंतर तोडला जातो.
तो डिस्ट्रॉय करतात. हा.
तो मूवी चालू असतानाही तो सेट आपल्याला बघता येत नाही, कारण चारी बाजूनी पत्रे असतात. आपल्याला त्या टूरमध्ये फक्त बसच्या आतून बाहेर सेट दाखवले जातात. त्याच्यामध्ये मला तेव्हा एवढी मजा नाही वाटली जे 990 रुपये होते, पण इथे फक्त 500 रुपयामध्ये आपल्याला हे सेट सर्व बघता येत आहे, त्याचा अनुभव घेता येतो, जे काय काय कसं शूट होते हे आपल्याला इथे बघता येते. फक्त एवढंच आहे की इथे आपल्याबरोबर गाईड नसतो, सेल्फ tour असते, पण स्टार्टिंगला सर्व ते थोडक्यात माहिती देतात कुठे कसं काय आहे ते आपण पुढे जाऊन बघत असते.
हा, देतात.
वेळेचं काही मर्यादा नसते, तुम्ही कितीही वेळ फिरा. आणि हां, कारण इथे ते काही नाही करत.
खायचं प्यायचं फक्त सोबत घेऊन या.
आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा व्लॉग आता कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.